आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानंतर राजकीय फलक काढले. आचारसंहिता लागू झाल्यानंतर नंदुरबार नगरपालिकेतर्फे शहरातील ठिकठिकाणी लावण्यात आलेले राजकीय फलक काढण्यात आले. नंदुरबार येथील नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आहे. दोन डिसेंबर रोजी मतदान तर तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर काल चार नोव्हेंबर रोजी निवडणूक कार्यक्रम राज्य निवडणूक आयुक्त यांनी जाहीर केल्यानंतर आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे शहरातील नेहरू पुतळा, बसस्थानक, डी आर हायस्कूल, धुळे चौफुली, नवापूर चौफुली, C B petrol pump, Korit चौफुली, हाट दरवाजा यासह विविध भागांमध्ये परवानगी असलेले राजकीय फलक लावण्यात आले होते. मात्र आदर्श आचारसंहिता लागू झाल्याने आचारसंहितेचे उल्लंघन होऊ नये यासाठी पालिका प्रशासनामार्फत सदर फलक काढण्यात आले आहेत. यासोबत शहरातील अनेक ठिकाणी विविध पक्षांचे लावण्यात आलेले झेंडे देखील काढण्यात आले आहेत. आदर्श आचारसंहिता लागू झाल्याने आचारसंहितेचे पालन सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे नागरिकांनी करण्याचे आवाहन प्रशासनामार्फत करण्यात आले आहे.